नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत विक्रम भागवत सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय माय चॉईस या नावाचं. त्याबद्दल आपण सरांशी बोलणार आहोत आणि सरांनी इतरही लेखन केले त्याबद्दलही मुलाखतीत आपण बोलू. तर सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सरांनी सर BCom, DPM आणि DCA हे सरांचं शिक्षण झालेलं आहे आणि सरांनी आतापर्यंत 11 नाटकांचे लेखन केलेले आहे आणि आजवर सरांनी 9 एकांकांचे लेखन केले आहे आणि काही दूरदर्शन मालिकांचे लेखन सरांनी केले आहे. त्यांच्या म्हणजे काही दूरदर्शन मालिकांची मी नावं सांगतो. 100, चाळ नावाची वाचाळ वस्ती, CID चे काही भाग. आणि सरांनी कादंबऱ्या लिहिल्या आहेत, अनेक कादंबऱ्या लिहिल्या आहेत, म्हणजे 2012 पासून धांडोळा, लुप्त, जंजाळ आणि जी नुकतीच सरांची प्रकाशित झालेली कादंबरी आहे ती सदानंद या नावाची आहे. आणि सरांच्या जंजाळ आणि झोका या कादंबऱ्यांना पारितोषिके मिळाली आहेत. आणि सरांचं जे ज्या पुस्तकाबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत त्याबद्दल मी सांगतो थोडक्यात. सरांनी माय चॉईस हे पुस्तक लिहिले आहे. हे पुस्तक 2025ला प्रकाशित झाले आहे आणि पुस्तक मिहाना पब्लिकेशन्स या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केले आहे. या पुस्तकात सरांनी 2021 पासून त्यांनी पाहिलेल्या आणि त्यातील त्यांना आवडलेल्या चित्रपटांवर लेखन केले आहे आणि एका चित्रपटावर साधारणपणे 3-4 पानांचा लेख सरांनी पुस्तकात लिहिला आहे. एकूण 66 चित्रपटांवर या पुस्तकात सरांनी लेखन केले आहे. पुस्तकात मल्याळम, बंगाली आणि परदेशी चित्रपटांवर सरांनी लिहिले आहे. तर सरांनी पुस्तकात काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलू. तर सर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
Thank you.
आणि सर आपण सुरुवात अशीच करू की तुमच्या सिनेमा पाहण्याबद्दल आपण सुरुवातीला बोलू. तर तुम्हाला सिनेमा पाहण्याची आवड कधी आणि कशी निर्माण झाली?
अरे, मराठी माणसाला चित्रपट आणि नाटक ही पाहायची आवड असतेच, पहिल्यापासून असते, लहानपणापासून होते. मी काय, सगळीच लहान मुलं चित्रपट बघतात, मी बघायचो. चित्रपट बघणं अगदी म्हणजे मला वाटतं मी किती आयुष्यभर चित्रपट पाहिले, पण चांगले चित्रपट जे म्हणतो आता ते वयाच्या 60 नंतर पाहायला सुरुवात झाली. तोपर्यंत मी बहुतेक व्यावसायिक चित्रपट बघायचो. अगदीच उल्लेख करायचा झाला तर मध्ये आम्ही निशांत आणि अंकुर सारखे चित्रपट पण पाहिले होते, पण मला अशा चित्रपटांची गोडी त्यावेळेला निर्माण झालेली नव्हती. मला ते खूप कठीण वाटायचे, ड्राय वाटायचे. आणि कळायचं नाही की आम्ही जास्त करून गुलजार आणि बसू चॅटर्जी आणि ऋषिकेश मुखर्जी यांच्या पाठीमागे लागलो होतो. म्हणजे त्यांचे हलके फुलके चित्रपट आणि त्यांनी डोक्याला फारसा त्रास नसायचा. पण जेव्हा मी रिटायर झालो आणि नंतर हळूहळू माझा मित्र अनंत अमेंबल याने मला एका वेगळ्या जातीच्या चित्रपटांकडे आणलं आणि ते चित्रपट आपण नेहमीच्या चित्रपटांपेक्षा, म्हणजे नेहमीचे जे व्यावसायिक चित्रपट असतात त्याच्यापेक्षा खूपच वेगळे होते. आणि ते पाहत असताना मला जाणवलं की आपण इतक्या वर्षात हे का पाहिलं नाही. आणि त्याच्यामध्ये बहुतेक सगळे पाश्चिमात्य चित्रपट होते, इंग्रजी डब केलेले किंवा सबटायटल्स असलेले, डब नसेल तर सबटायटल्स असायचे, पण तरी सुद्धा ते चित्रपट डोक्याला एक खाद्य होतं. म्हणजे चित्रपटाने करमणूक न करता विचार करायला प्रवृत्त करायला पाहिजे, हे जास्त करून त्याच्यानंतर मला जाणवायला लागलं. आणि तोपर्यंत आम्ही चित्रपट करमणुकीसाठी पाहायचो. अजूनही बरीचशी जनता जी आहे ती करमणुकीसाठी म्हणूनच पाहते, पण चित्रपटाने डोक्याला खाद्य मिळाला पाहिजे, विचार करायला मिळाला पाहिजे आणि आपल्या विचारांवरती काही प्रमाणात तरी परिणाम करायला पाहिजे. असे चित्रपट मला अनंत अमेबलच्या साह्याने बघायला मिळाले आणि ते बरेच पाहिले मी. त्याच्यानंतर मग मी स्वतंत्रपणे चित्रपट पाहायला शोधायला सुरुवात केली. काही मूवीवरती मला सापडले, काही मला OTT प्लॅटफॉर्मवरती सापडले, काही मला युट्यूबवरती सापडले. आणि युट्यूबवरती खूप चांगले चित्रपट आहेत याची आपण दखल घ्यायला पाहिजे. आणि ते सगळे चित्रपट माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझ्या स्वतःवरती खूप परिणाम झाला. म्हणजे माझ्या विचारांची दिशा काही प्रमाणामध्ये बदलली, बऱ्याच प्रमाणात बदलली असं मी म्हणेन. काही प्रमाणात का, माझी निर्मिती एका वेगळ्या दिशेने जायला लागली. या चित्रपटांचा वेगवेगळ्या प्रकारे माझ्यावरती परिणाम झाला, वैयक्तिक आयुष्यावरती पण परिणाम झाला आणि माझ्या लिखाणाच्या जगण्यावरती पण परिणाम झाला. सो हे चित्रपटाचं आयुष्यच फार विचित्र, मंत्रमुग्ध करणार आहे माझं. पण मी प्रेक्षक म्हणून जास्त मंत्रमुग्ध झालो. पुरुष या चित्रपटाच्या पटकथेला मी कन्सल्टंट होतो आणि सल्लागार एक प्रकारे. आणि तिथून मग मला असं वाटलं की आपण प्रेक्षक म्हणून चित्रपटाकडे पाहणं जास्त मला आवडेल, कारण चित्रपट निर्मिती किंवा त्याचं सगळं जे आहे ना जग, हे परावलंबी आहे खूप आणि तिथे खूप पैसा लागतो. पुरुष एका चित्रपट करता करता सगळे थकले, त्याच्यानंतर पुन्हा कोणी चित्रपटाकडे आलंच नाही. आणि माझ्या आयुष्यात असं होतं की मला चित्रपट बघून त्यांच्याबद्दल लिहावं असं सारखं वाटायला लागलं माझ्या पद्धतीने. मला का चित्रपट आवडतो ह्याची मी कारण शोधायला लागलो. आणि ते करत असताना मला बरंच काय नवीन गवसलं. मग अनेक चित्रपट मी पाहिले, जसं तू म्हणाला तसं बेंगॉली चित्रपट पाहिले मी, पाश्चिमात्य इराणी चित्रपट पाहिले.
युरोपियन चित्रपट पाहिले, त्यानंतर मल्याळम चित्रपट पाहिले आणि ह्या सगळ्यांनी मला खूप श्रीमंत केलं असं मला वाटतं. सो this is it. म्हणजे चित्रपट कधी आणि आवड कशी निर्माण झाली, ती आवड होतीच, फक्त चांगले विचार करायला लावणाऱ्या चित्रपटाची माझी आवड जी आहे ती 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर आली आणि मी विचारपूर्वक चित्रपट पाहायला लागलो.
हो, पण म्हणजे तुम्ही म्हणता की 60च्या आधी मी पाहिले ते चित्रपट एवढे चांगले नव्हते असं म्हणजे?
नाही, चांगले नव्हते असं नाही, माझी दृष्टी तयार झालेली नव्हती ना. आज मी एक लक्षात घेईन, आज जेव्हा मी हे सगळे चित्रपट पाहतो आणि त्याच्यानंतर मी ह्या चित्रपटांकडे, मागच्या जुन्या चित्रपटांकडे वळीन, तेव्हा कदाचित असं म्हणता येईल की बाबा ते इतके चांगले नव्हते, पण ते खरं नव्हे. याचं कारण हाइंडसाईटने आपण बऱ्याच गोष्टींवर जजमेंट पास करायचा प्रयत्न करतो, ते योग्य नव्हे. ते चित्रपट त्या त्या निर्मात्याने दिले. आता मला सांग, कागज के फूल सारखा चित्रपट कोण त्याला वाईट म्हणेल? फॉर that matter प्यासा कोण चित्रपट वाईट म्हणेल? आंधी सारख्या चित्रपटाला कोण वाईट म्हणेल? किंवा मोसम सारख्या चित्रपटाला कोण वाईट म्हणेल? नाही म्हणणार कोणी. असे चित्रपट मी पाहत होतो, पण त्याही पलीकडे जाऊन डोक्याला खाद्य देणारे चित्रपट जे बघायला मिळाले ते 60 नंतर बघायला मिळाले, कारण तेव्हा माझी विचार करण्याची शक्ती तयार झालेली होती. मुळात कसं होतं ना, आपण कुठले चित्रपट पाहतो जे आपल्याला पचतील ते, जे आपल्याला पचणार. जसं अंकुर आणि निशांत सारखे चित्रपट आम्ही जास्त पाहू नाही शकलो, कारण आमची बैठकच तयार झालेली नव्हती. एकदा बासू भट्टाचार्यांना मी विचारलं सुद्धा की तुम्ही हे चित्रपट का करता, तुम्ही तर रडता इथे येऊन आम्हाला प्रेक्षक नाही म्हणून, मग तुम्ही चित्रपट का करता? मग तुम्ही बासू चॅटर्जी आणि गुलजार किंवा ऋषिकेश मुखर्जी यांच्या रस्त्याने का जात नाही, ज्यांनी मध्यम मार्ग निवडला होता, असे चित्रपट करा. अर्थात असा प्रश्न विचारणं चुकीचं होतं, पण ही आम्हाला त्या काळात आमची वैचारिक बैठक तयार झालेली नव्हती, त्यामुळे आम्हाला जे झेपतील असे चित्रपट आम्ही पाहत होतो. पण ते चित्रपट वाईट नव्हते. पण हे काय, काही अगदीच मसालेवाईक चित्रपट होते जे मनमोहन देसाईचे होते, ते आम्ही केवळ टाइमपास म्हणून बघायचो. ते काय चित्रपट चांगले लक्षात ठेवण्यासारखे नव्हतेच कधीच. पण त्यातले काही काही भाग, त्यातला अमिताभ बच्चनचा काही भाग वगैरे हे खूप करमणूक करणारं होतं. बाकी करमणुकीसाठी ते चित्रपट पाहिले गेले, पण त्यांनी विचारांना काही खाद्य मिळायचं नाही. आलं ना लक्षात?
हो. आणि सर, म्हणजे तुमचं जे पुस्तक आहे माय चॉईस, ते लिहावं, म्हणजे त्यात असं चित्रपटांचे परीक्षण किंवा आस्वाद म्हणू आपण असलेलं पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं?
नाही, पुस्तक म्हणून ते लिहिलं गेलं नाही अथर्व.
हो.
गंमत अशी आहे की माझा फेसबुकचं पेज जर का तू बघितलंस, वॉल माझी, तर तिथे मी सतत काहीतरी नवीन द्यायचा प्रयत्न करतो.
हो.
माझ्या वॉलवरती राजकीय पोस्ट नसते, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही.
काहीच इंटरेस्ट नाही, शून्य. म्हणजे याचा अर्थ असा नाही की माझं राजकीय मत नाहीये, ते माझ्या निवडणुकीचं मतदान करण्यापुरतं मर्यादित असतं. पण इथे मी जे आहे ते माझी आवड, मला एखादी गोष्ट का आवडते हे नुसतं मला ही गोष्ट आवडली असं सांगून उपयोग नसतो, त्याचं विश्लेषण पण देणं आवश्यक असतं. आणि माझा वाचक वर्ग मी असा तयार करत गेलो होतो. माझ्या कादंबऱ्या मी तिथे पोस्ट केल्या होत्या ऑलरेडी सगळ्या, त्याला क्रमशः म्हणतात तसं, दररोज एक एक प्रकरण टाकायचं तिथे छोटं छोटं. असा वाचक वर्ग मी तयार केला होता की तिथे काहीतरी गंभीर मिळेल वाचायला, अशी माझ्या वॉलवरती येणाऱ्या लोकांची अपेक्षा होते. टंगळमंगळ किंवा फालतू काहीतरी पोस्ट नसणार त्याची त्यांना खात्री होती. मग मी असा विचार करतो, जे चित्रपट मी पाहतोय आणि जे मला विचार करायला प्रवृत्त करतात त्या चित्रपटातून मी का लिहू नये? आणि मी स्वतःला प्रश्न विचारला की हे लिहित असताना मला चित्रपट का आवडला किंवा मला चित्रपट का आवडतात किंवा माझी चित्रपटाकडे पाहण्याची दृष्टी काय आहे हे पण मी तिथे सांगू शकलो पाहिजे. आणि म्हणून मग मी स्वतःचा पण शोध घ्यायला सुरुवात केली की मी चित्रपट का पाहतो, माझी चित्रपटाकडनं अपेक्षा काय असते, माझी चित्रपटात मी काय कॅमेरामन नाही, मी काय तांत्रिक माणूस नाहीये, तर मला चित्रपटाची तांत्रिक अंग फार मोठी कळतात असं मी म्हणणार नाही. मला काही शब्द कळतात, स्टेडी कॅम वगैरे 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 किंवा झूम किंवा पॅन वगैरे हे शब्द कळतात, कॅमेरा हलतो वगैरे वगैरे. पण हे काही चित्रपट आवडण्याचं कारण असू शकत की इतकं सुंदर पॅन केला कॅमेरा, हे काही चित्रपट आवडण्याचं कारण असू शकत नाही. मला चित्रपट का आवडतो याचा मी विचार करायला लागलो. आणि मग हे सगळं माझ्या डोक्यातनं चक्र होतं ना, ते मी कागदावर उतरवायला सुरुवात केली. आणि मी एक एक चित्रपटाबद्दल माझ्या वॉलवरती पोस्ट करायला सुरुवात केली आणि त्याला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, अजूनही मिळतो. आता काय झालं, फेसबुकने रीच कमी केल्यामुळे कदाचित कमी वाचक मला मिळत असतील, पण जे मिळतात त्यांना त्याच्यात इंटरेस्ट असतो खूप. मला नेहमी असं वाटतं की 200-300 वाचक मिळून त्यातले काहीच कोणाला कळलं नाही तर उपयोग काय आहे. मग 5 वाचक आहे जे आपल्याशी त्यांची तार जुळलेली आहे त्यांच्याकरता आपण लिहावं. आणि मुळात मी कादंबरी लेखक आहे, तो स्वांताय सुखाय हा माझा धर्म आहे. मी माझ्याकरता पहिले लिहितो, मग माझ्या एका वाचकासाठी लिहितो, पुढे ते अनेकांना आवडलं, आनंदाची गोष्ट आहे. तसं मी हे लेख लिहित गेलो, पोस्ट करत गेलो. हे करता करता माझे एक स्नेही आहेत, आयुब अत्तार, त्यांनी मला विचारलं, सर हे तुम्ही याचं पुस्तक का करत नाही? अहो म्हटलं, हे पुस्तक कोण छापेल, काय गरज आहे सगळं करण्याची? माझा आनंद आहे तो मिळाला मला मी फेसबुकवरती पोस्ट केल्यानंतर. तो नाही, याचा संग्रहित एक लेखकांचा संग्रह असणं आवश्यक आहे या लेखाचा. म्हटलं कोण करणार आहे?
कारण मी तर माझ्या पुस्तकामध्ये आज तागायत कधीच पैसे गुंतवलेले नाहीत. माझ्या सगळ्या कादंबऱ्या ज्या आहेत ते प्रकाशकांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत. हे पुस्तक कोण प्रसिद्ध करेल? काय गरज आहे? तो मी पैसे घालतो याच्यामध्ये आणि मी करतोय प्रकाशित पुस्तक. एक वाचक जेव्हा असं उभा राहतोय करायला तेव्हा त्याला ते किती भिडलेलं असेल याचा तुम्ही विचार करा. आणि मग त्याच्यामुळे हे पुस्तक आलं. नाहीतर हे पुस्तक करायचं म्हणून मी लिहिलेलं नव्हते हे लेख. हे सगळे स्वतंत्र लेख आहेत. जसे बघत गेलो, मला आवडले ते मी तिथे लिहित गेलो. पण ते त्याला खूप भावलं. तो म्हणतो असं मी कधी वाचलेलं नव्हतं चित्रपटांबद्दल लिहिलेलं, म्हणून मग त्यांनी त्याचं पुस्तक केलं.
हो.
ओके.
हो. आणि सर, म्हणजे चित्रपटाचे म्हणजे आस्वाद किंवा परीक्षण लिहिताना चित्रपटातील कुठल्या गोष्टी परीक्षणात किंवा आस्वाद लेखनात अधोरेखित केल्या जाव्यात असं तुम्हाला वाटतं वैयक्तिक पातळीवर?
हा, मी वैयक्तिक पातळीवरती त्याचं उत्तर याचं, कारण असा कोणाचे सर्वसाधारण नियम असू शकणार नाहीत.
हो हो. हो.
प्रत्येक आस्वादकाची पद्धत वेगळी असू शकते, त्याची कारणं वेगळी असू शकतात. मी माझ्या मर्यादेत चित्रपट पाहतो, कारण मला तांत्रिक अंग जास्त कळत नाही. मग जीव तांत्रिक अंग मला फार कळत नाहीत, त्याच्यावर मी जीव घालवत नाही. पण काही तांत्रिक अंग उठून दिसणारी पण असतात, ज्यांचा मी उल्लेख माझ्या आस्वादात करतो आणि माझे परीक्षण नसतं. पहिले लक्षात घे, परीक्षण जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्ही त्याचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही साईडने विचार करता की याच्यात चांगला काय आहे आणि याच्यात कमतरता काय आहे.
हो हो.
पण कमतरता काय आहे ओळखायला माझ्याकडे ती शक्ती नाहीये. पण मी मला का आवडला याचा आस्वाद मी
एक दोन परीक्षणात तुम्ही असं थोडक्यात लिहिले की या गोष्टीला खूप महत्व दिलं गेलं सिनेमात वगैरे, असं मला आठवतं एक दोन, पण मुख्यत्वे तुम्ही पॉझिटिव्हच लिहिले.
असं ना,
हो.
हा मी बहुत, कारण तो आस्वाद असतो. मला का आवडलं याचा आस्वाद प्रेक्षक माझ्या वाचकांना द्यावा अशी माझी इच्छा असते. तर मी काय झालं, मला जेव्हा मी vichar करत होतो की मी हे चित्रपट का बघतो, मला हा चित्रपट पूर्ण पाहासा का वाटला, आणि माझ्या लक्षात आलं की शेवटी कथा, या चित्रपटाची कथा मला भेटली, त्यातल्या व्यक्तिरेखांनी मला स्पर्श केला, त्यांचे प्रश्न मला माझे वाटले किंवा ते प्रश्न आदिम आहेत असं मला वाटले आणि म्हणून मी त्यात रंगत गेलो. सो हे खूप महत्वाचं आहे की मला असं वाटलं की चित्रपटात कथा हा केंद्रबिंदू असला पाहिजे. कथेतच जर का जीव नसेल तर तुम्ही बाकीची कुठलीही अंग तुम्ही चित्रपटाभोवती उभी करा, मग ते तांत्रिक कॅमेरा असेल, फोटोग्राफी म्हणजे फोटोग्राफी असेल, किंवा ध्वनी असेल, किंवा संगीत असेल, पार्श्वसंगीत असेल, एडिटिंग असेल, संकलन असेल, दिग्दर्शन असेल, या सगळ्याचा उपयोग शेवटी कथा सांगण्यासाठी होतो. आणि कथेतच जीव नसेल तर मी बाकीची अंग ही लंगडी पडतात. त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी चित्रपट जसा व्हायला पाहिजे तसा होऊ शकत नाही, कारण कथेतच दम नाहीये. आणि हाच प्रॉब्लेम होतोय नेहमी बऱ्याचदा. म्हणजे आपल्याकडे पूर्वीच्या चित्रपटांमध्ये तांत्रिक अंग खूप सरस होते. मी असं म्हणणार नाही की आपली तांत्रिक अंग कुठे कमी होते, आमच्याकडे कथेचा मोठा प्रॉब्लेम होता. आणि तो प्रॉब्लेम, ती जी कथेमधली कमी गुंतवणूक होती संपूर्ण चित्रपटसृष्टीची आपल्याकडच्या, ती मला मी जे पाहत होतो चित्रपट मध्ये बेंगॉली असेल, ऋतुपर्ण घोषचा चित्रपट असेल, सत्यजित रे यांचे चित्रपट असतील, किंवा मृणाल सेन यांचे चित्रपट असतील, किंवा त्याच्या ऋत्विक घटक यांचे चित्रपट असेल, ह्या सगळ्या चित्रपटांमध्ये कथेवरती केवढं काम केलेलं होतं. आणि त्यामुळे ते चित्रपट नंतर मग तांत्रिक अंग आलीच ना त्याच्यामध्ये. त्याच्यात सत्यजित रे यांच्या तांत्रिक अंगाबद्दल कोण काय बोलू शकतो, उत्तमच. किंवा ऋतुपर्ण घोष तांत्रिक अंगाबद्दल कोण बोलू शकतो, उत्तमच असतात ते. किंवा ऋत्विक घटक मृणाल सेन यांच्या तांत्रिक अंगाबद्दल कोण बोलू शकतो, काहीच बोट ठेवू शकत नाही आपण. पण ती सगळी तांत्रिक अंग त्यांच्याकडे ज्या उत्तमोत्तम कथा होत्या, कथानकं होती, व्यक्तिरेखा होत्या, त्यांना मदत करत होती पुढे नेण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटलं की कथेच्या अंगाने चित्रपटाकडे पाहायला पाहिजे. या सगळ्या दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी कथेच्या अंगाने चित्रपट माध्यमाकडे पाहिलं. पाथेर पांचालीची कथा सत्यजित रे यांना पहिल्यांदा भावली, ऋत्विक घटकला आपल्या चित्रपटाच्या कथा पहिल्या भावल्या, किंवा मृणाल सेन यांना चित्रपटाची कथा जेव्हा सुचली ती त्यांना पहिले भावली. That they were the triggers. Rituparna घोषने केलेल्या चित्रपटामध्ये त्याला पहिली कथा भावली आणि मग तो चित्रपटाकडे आला की त्याला वाटलं ही कथा चित्रपटामध्ये आपण आणावी आणि निर्मिती करावी तिची. सो कथा हाच माझ्यासाठी चित्रपटाचा केंद्रबिंदू आहे आणि माझ्या आस्वादाचा पण केंद्रबिंदू आहे. ठीक.
आणि सर, म्हणजे एखादा चित्रपट हे म्हणजे पाहायचा आहे कसं ठरवता तुम्ही? म्हणजे त्या चित्रपटाबद्दलच्या म्हणजे थोडक्यात दिलेल्या माहितीवरून की
अरे नाही रे, आता मी गेले काही दिवस चित्रपट, मी सांग ना, गेले काही दिवस मी चित्रपट बघतोय. मी परवा मल्याळी चित्रपट पाहिला, मल्लिक, त्याच्या अगोदर एक चित्रपट पाहिला, शिवाय 2-3 इंग्रजी चित्रपट पाहिले. मला असं नाही निवडता येत चित्रपट, पण मी काही वेळा कधी कधी काय होतं, कोणीतरी म्हणजे मी वाचत असतो, गुगलवरती वाचत असतो, चित्रपट तिथून मला सांगितलं की असा चित्रपट बरा आहे, चांगला आहे.
हा, म्हणजे तेच मी vichar.
मी एक सर्च टाकतो की Malayalam films which I must watch.
Okay.
मग मी न पाहिलेले लिस्टमध्ये आले काही तर मी ते एखादा चित्रपट लावून बघतो. मला चित्रपटाने पहिले 5 मिनिटं जर का पकडून ठेवलं तरच मी तो पुढे बघतो. पहिल्या 5 मिनिटात चित्रपटाने मला पकडून ठेवलं नाही तर मी तो बंद करून टाकतो. इतकी सोपी फुटपट्टी आहे माझी. मला फार वाट पाहायला आवडत नाही.
सर, पण तुम्ही आत्ता म्हणालात, हो, पण तुम्ही आत्ता म्हणालात की असं मी सर्च करतो वगैरे, तर तुम्हाला नाही वाटत का हे चौकटीतले सिनेमे पाहणं होऊ शकतं किंवा असं काही?
नाही, कारण आपल्याला गंमत अशी की मी जर मी चित्रपट 5 मिनिटात मला कळतं आज नेहमीच्या चौकटीतला चित्रपट आहे का नाही. तो जर का नेहमीच्या चौकटीतला चित्रपट असेल तर मी बंद करून टाकतो. एक लक्षात ठेव, जेव्हा तुम्ही 40 चित्रपट शोधता ना तेव्हा 5 चित्रपट तुम्हाला चांगल्या हाताशी मिळतात. आता माझा मित्र अनंत अमेंबल हा आमच्यासाठी एक खाजगी फिल्म फेस्टिवल दाखवतो. त्यातले 10 चित्रपट निवडण्यासाठी त्याला किमान 150 चित्रपट पाहावे लागतात. म्हणजे 10 पहिले 140 वाईटच असतात ना, की जो त्याला ठरवतो की हे नाही दाखवण्यात अर्थ लोक आपल्या मित्रांना, पण ते पाहायला लागतात. म्हणजे पहिल्या ह्या चित्रपटांची सुरुवात मला पाहायलाच लागते, पण ते पाहिल्यानंतर मला कळतं की हा चित्रपट नेहमीच्या चौकटीतला आहे की नाही. मला नेहमीच्या चौकटीतले चित्रपट आवडत नाही, त्यामुळे पहिल्या 5 मिनिटात ठरतं हा चित्रपट पुढे पाहायचा की नाही.
आणि सर, तुम्ही म्हणजे असं काही ठरवता की पुरस्कार मिळालेले चित्रपट पाहावे, चित्रपट महोत्सवातील किंवा असं काही?
बऱ्याच चित्रपटांना पुरस्कार मिळालेले पण नाही. तुला सांगू, उदाहरणार्थ देतो मी, एकच उदाहरण देतो मी तुला.
हो.
हा चित्रपट बघतो आता, जानम 1947, हा मल्याळी चित्रपट, उत्कृष्ट चित्रपट. हा, त्याला एकही पारितोषिक मिळालं नव्हतं, एकही पारितोषिक नाही. शेवटी त्या दिग्दर्शकाने प्रोटेस्ट म्हणून केरला फिल्म फेस्टिवल मध्येच 25 लोकांसाठी खाजगी शो अरेंज केला आणि त्याला तिथे जो प्रतिसाद मिळाला तो त्याला पारितोषिकापेक्षा जास्त महत्वाचा वाटला. मग तो चित्रपट बाहेर देशात गेला, तिथे त्याला अवॉर्ड्स मिळाली, पण केरला फिल्म फेस्टिवलमध्ये या चित्रपटाला एकही पारितोषिक मिळालेलं नव्हतं. आणि मला माहिती पण नव्हतं की या चित्रपटाला पारितोषिक मिळालं आहे किंवा नाही. नंतर मी विचारतो, मी पाहायला सुरुवात केल्यावर मला त्यातली कथेने पकडून ठेवलं. बरं, काय कथा आहे? एक वृद्धाश्रम आहे तिथे सगळे म्हातारे लोक सकाळी ब्रेकफास्टसाठी जमलेले आहेत आणि त्या लोकांना वाढायला तिथला एक दुसरा वृद्ध तरुण, वृद्ध मल्याळी नोकरच म्हणायचं त्याला, कारण तो काय तिथे त्या वृद्धाश्रमाचा नोकर आहे, तो येत असतो. आणि एके दिवशी त्याला कळलं की एक बाई जी आहे ती खूप निराश होऊन गप्प गप्प बसलेली आहे आणि तो ठरवतो तिला हसवायला पाहिजे. आणि हसव ते प्रयत्न करत त्याला कळतं की हिला एकटेपणाचा त्रास होतोय. हा सहज बोलत होतो, तू एकटी आहेस, मी एकटा आहे, मग आपण एकत्र का राहूया नको. त्याच्या चेष्टेला ती इतक्या गंभीरपणे घेते, इतक्या गंभीरपणे घेते की ती ठरवते याच्याशी लग्न करायचं. तो सुद्धा घाबरतो की अरे हे काय भलतंच होऊन बसलं, आपण तर चेष्टा करत होतो. पण त्या दोघांचं नंतर नातं इतक्या सुंदररित्या फुलवलं जातं आणि त्यातल्या त्या बाईचं काम लीला सॅमसन या उत्कृष्ट नर्तिकेने केलेलं आहे केरळमधल्या. सो असं ते उलगडत गेलं तर मला वाटलं हा चित्रपट त्यांनी पकडून ठेवला मला शेवटपर्यंतच्या चित्रपटाने. हे असं होतं हे. आणि असे अपघात झालेले 66 चित्रपट आहेत की असे अपघात होता होता मला ते सापडतात की अरे तर मला अपेक्षितच नव्हतं. आणि तो तर माझ्याकडे आणखीन एकदा झालेलं असं. मी आणि विनय आपटे आम्ही दोघं जण रात संध्याकाळच्या सुमाराला स्टर्लिंगच्या तिकडे गेलो होतो चित्रपट पाहायचा म्हणून. उशीर झाला होता. आम्ही जे मिळेल तिकडे घेतलं, आतमध्ये शिरलो. चित्रपट कुठला माहीत नाही. 5 मिनिटं सुरू होऊन झाली होती आणि आम्ही बसलो आणि त्या चित्रपट आम्हाला पकडूनच ठेवलं रे, पकडूनच ठेवलं. आम्हाला शेवटी बाहेर पडताना पण कळलं त्या चित्रपटाचं नाव काय ते. आम्ही बाहेर आल्यावर पोस्टर बघितलं, ऑफिसर अँड अ जेंटलमॅन. हा अतिशय गाजलेला चित्रपट आहे. आणि असे अपघाताने चित्रपट मिळाले ना तर त्याची आणखीन मजा येते. देवानंदचा एक चित्रपट मला असा अपघाताने मिळाला होता, तो आणि नूतन होते त्याच्यामध्ये. आणि मी गेलो तर दुसऱ्या चित्रपटाची तिकीटं काढायला, आणि ते मला वाटतं कुठे न्यू एम्पायरला, न्यू एम्पायरला पण नाही, दुसरीकडे. आणि ती तिकीट मिळाली. मग आता लवकर करायचं काय, मग आतमध्ये गेलो आणि बसलो आणि देवानंद ते सायकलवरनं चाललेलं असं घंटी वाजवत. अरे म्हटलं एक फार गोड प्रकार आणि सुंदर सुंदर चित्रपट पाहायला मी. सो it happens. शेवटी ह्या अपघातावरती विश्वास पाहिजे की आपल्याला, आणि अपघात दररोज होत नाही, तो काही काही वेळेला काही वाईट पदरात पडतं, पण ते 5 मिनिटं बघायचं आणि सोडून द्यायचं, लगेच विसरून जायचं.
हो.